शिंगणापूर रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था अनेक महिन्यांपासून अत्यंत दयनीय असून खड्डे, चिखल व डबक्यांमधून प्रवास करणे नागरिकांच्या नशिबी आले होते. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून वाहने चालवणे अक्षरशः जीव धोक्यात घालणे ठरत होते. अनेक तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही ठोस कारवाई न केल्याने नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढतच गेल्या. परंतु येत्या रविवारी 5 ऑक्टोबर रोजी कोपरगावात केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांच्या आगमनाची घोषणा होताच परिस्थिती एकदमच पलटली. महिनोमहिने ठप्प असलेली कामे अचानक सुरू झाली आणि खड्डे बुजवण्याच्या गाड्या रस्त्यावर धावू लागल्या. कामाला अचानक आलेली गती पाहता गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या सर्व तक्रारी व्यर्थ ठरल्या आणि मान्यवरांच्या दौऱ्याशिवाय प्रशासन हलतच नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. शहरातील या रस्त्यावरून दररोज हजारो प्रवासी व वाहनचालक प्रवास करत असताना त्यांच्या सुरक्षेकडे कधीही दुर्लक्ष झाले. नागरिकांना दररोज जीवघेण्या अवस्थेतून प्रवास करावा लागला. अपघाताच्या घटनाही घडल्या तरी संबंधित यंत्रणा गाढ झोपेत होती. मात्र मोठ्या मान्यवरांचे कार्यक्रम ठरले आणि लगेचच खड्डे बुजवले जात आहेत. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना व संजीवनी ग्रुप ऑफ यांच्या वतीने होणाऱ्या देशातील पहिल्या सहकारी कॉम्प्रेस्ड बायोगॅस CNG प्रकल्प व स्टेप ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल्स प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी संपूर्ण यंत्रणा तातडीने सक्रिय झाली आहे. या कार्यक्रमासाठी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री, आमदार उपस्थित राहणार असल्याने विकास कामांना अचानक गती मिळाल्याचे चित्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून संथगतीने रेंगाळलेल्या रस्त्याच्या डागडुजीला मान्यवरांच्या दौऱ्याच्या निमित्ताने गती मिळणे ही बाब प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे.